नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राशन कार्डबद्दल माहिती पाहणार आहोत, जे शासनाने कोणते नवीन जी आर काढले आहे आणि या जी आर म्हणजेच शासन निर्णय काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल किंवा आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यासारख्या महत्त्वाच्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील मित्रांनो. तर मित्रांनो, राज्यातील जवळपास चौदा जिल्ह्यांना शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी रोख रक्कम अनुदान देण्याची मंजुरी येथे देण्यात आलेली आहे. जे शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा जी आर शासनाने येथे निर्गमित केलेला आहे. तो शासनाचा जी आर आपण पाहणार आहोत. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे शासनाने चौदा जिल्ह्याकरिता हे निर्णय घेतलेला आहे. त्यातील असेल संभाजीनगर व अमरावती विभागातील यांच्यासाठी. तर अशा प्रकारचा शासनाचा जो जी आर आहे, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता नवीन लेखा शीर्षक मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत असा नवीन जी आर निर्गमित केलेला आहे. तर याची प्रस्तावना बघा काय सांगितलेली आहे. विभागाच्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजे केसरी शिधापत्रधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी दोन हजार तेवीस पासून हे अन्नधान्याऐवजी प्रति महिना त्यांना दीडशे रुपये इतके रोख रक्कम देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. ते आता वीस जून दोन हजार चोवीस पासून ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रधारक शेतकऱ्यांना थेट रक्कम देण्यात येणार आहे, ते एकशे सत्तर रुपये असे प्रतिमहा असणार आहे मित्रांनो. तर हे वित्त विभाग अर्थ सोळा यांनी बावीस दहा दोन हजार चोवीस रोजीच्या टिप्पणीन्वये चौदा जिल्हे याच्यामध्ये येणार आहेत, जे ए पी एल केसरी शेतकरी डी बी टी योजनेसाठी अनिवार्य ऐवजी कार्यक्रमाअंतर्गत लेखाशीर्षक प्रस्तावित करण्याबाबत वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालयास असे सूचित करण्यात आलेले आहेत. जे या विभागामध्ये असे चौदा जिल्हे आहेत त्यांना आता अन्नधान्याऐवजी अशा शिधापत्रिकधारी शेतकऱ्यांना थेट त्यांना रोख रक्कम दिले जाणार आहे. असा महत्त्वपूर्ण जो जी आर आहे मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावरती देखील उपलब्ध आहे. ही जी आर देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या पी डी एफ फाईल दिलेली आहे, तेथून देखील तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता मित्रांनो. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा शिधापत्रे धारकांना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. इतरही तुमच्या शेतकरी बांधवांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.